बाबा नमस्कार.
माऊली नमस्ते, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार.
मुंबईमध्ये आहे, पुरस्कार मिळाला आता.
अरे वा वा वा, कसला पुरस्कार आहे हा?
समाजभूषण पुरस्कार आहे.
अरे वा वा, छान, अभिनंदन अभिनंदन.
नरहरी झगोळ आणि जयकुमार गोरे यांच्या हस्ते.
अरे वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन.
धन्यवाद. आता कसं कसं बाकी तब्येत काय म्हणते तुमची?
छान छान.
तब्येत बिघडली होती.
हो, तब्येत आता चांगली आहे एकदम.
बर. बाकी काय आता नियोजन 3 तारखेचं कसं कसं काय काय नियोजन तुमचं आता?
आता 3 तारखेचा कार्यक्रम आहे 3000 लोकांचा.
हा.
त्याची तयारी झालेली आहे आता.
बर.
आपण यावं असं अपेक्षित होतं पण ते तुम्ही
नाही, 100% होईल त्या अगोदर, पण काय बाकीचं काय अडचण नाही. आता कसं आहे की आपण जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यानंतर आपण एक म्हणजे अल्टिमेट द्यायचं असतं ना, तर ते दिल्यानंतर ते अल्टिमेट ते कंट्रोल करायला घेतले ना पत्रकार सरांनी.
हा. होय. हा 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 हा.
जर हा गॅप पडला तुमचा तर तुम्हाला परत कोण विचारणार नाही, त्यांचं म्हणणं आलं.
होय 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 होय.
म्हणजे मग ठीक आहे, म्हणजे काय हरकत नाही, जसं आहे तसं बाकीचे मग सगळं होऊन जाईल. तर त्या अनुषंगाने नियोजन करून घेतलं म्हणजे तुम्हाला फोन करावं पहिला. हे ढकलता येते का पुढं पुढं काय वाटचाल करता येते का, तो प्रयत्न करत होतो. पण ते कसं आहे, मुलांचीच मानसिकता, बाकी ठीक आहे, काय अडचण नाही. म्हणून आपण जसं आहे तसं आता जे समोर येते त्याला जाणं गरजेचं पडले आता, कारण हा गॅप पडला तर हा महिना संपतोय महाराज, मुलं संपते या महिन्यात 28 तारखेला काय लोकांची.
खरंय खरंय खरंय.
आणि नंतर मग पोरं पांगूनच गेले की बाकीची गोष्टी विचारायचं
नाही, थोडं तुम्ही हे 1 तारखेची जी घोषणा करत असताना सगळ्या नेतृत्वाला विचारून जर विश्वासात घेऊन जर केलं असतं तर आणखी छान झालं असतं ना बाबा.
नाही. तुम्हाला एकट्याने बाकी नेतृत्व आता ते आदल्या दिवशी तर ते चाकूरकर साहेब बोलत होते, आपले एखादे आपलं काय नाव त्यांचं, अनुप चव्हाण सर बोलत होते की तुम्ही असं केलं. बाकी फक्त पत्रकारांना बोलण्यासाठी आपण डेट दिली तिथे.
अच्छा.
डेट काय मी फिक्स असं नाही आहे, तिथं जे पत्रकारांची पत्रकार परिषद आहे की त्या अनुषंगाने आता एवढं लगेच मला पण माझा कार्यक्रम आहे ना बागडे बचपन तिथे महाराज.
अच्छा.
माझी पण एवढी धावपळ आहे की कुत्र्याला खात नाही माझं सध्या.
नाही, खरंय खरंय.
माझी बागडेबाची पण 7 दिवस ज्ञान रामायण आहे आमच्या इथं मठामध्ये.
अच्छा.
पूर्ण तयारी माणसं बाकीची गोष्टी सगळं आहे. आणि ह्यात मी ही गोष्ट बोलून बसतो, ह्याला जे पोरांनी म्हणजे ह्याला हा जर तुम्ही गॅप नाही काढला भरून तर मग तुमचं परत मग तुमचं काहीच होणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली तिथं. सरकार फक्त चालढकलपणाने निवडणूक पुढल्या महिन्यात लागते.
Okay okay.
मग आता मग आपण बाकीच्या गोष्टी आता कसं की एका नेतृत्वाने निर्णय घेतला की बाकीच्या सहकार्य करायची भूमिका आपली पहिल्यापासून.
नाही नाही, सहकार्य करू आपण, त्याचा काही विषय नाही.
आता तुम्ही जर एकामेकांनी सहकार्य करून आता ते हे घेतलं.
तुम्ही जो काही निर्णय घेतलाय तो काही वैयक्तिक म्हणजे
नाही ना.
सर्वांच्या हिताचा निर्णय घेतलाय, विषय तो नाहीये. फक्त काय आहे, एकमेकामध्ये सुसंवाद असला म्हणजे जरा आणखी थोडं सोपं जातं दुसरं.
नाही नाही नाही. आता ह्यात मला सांगू का की प्रत्येकाने सहकार्य भूमिका आता कसं की म्हणजे माझा अनुभव आहे की दिवसभर म्हणजे सगळ्यांनी सक्रिय सहभाग असणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये एकजूट असणं गरजेचं आहे, जागृतपणा असणं गरजेचं आहे.
ओके ओके.
जर जागृतपणा येणाऱ्या काळामध्ये नाही राहिला ना तर हातातलं सगळंच काम निघून जाणार आहे साहेब.
नाही, आता तुम्ही कोणत्या अँगलनं विचार केला ह्या त्या दृष्टीनं ते करेक्ट असेल. पण
कारण आता कसं वेळ जी कमी आहे यांची, फक्त हे आपण हे जिवंत ठेवण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत, काही सल्ला घेतला की पुढल्या महिन्यामध्ये हे सगळं पूर्णपणे बऱ्यापैकी ग्रामपंचायत हे डिपार्टमेंट पूर्णपणे संपुष्टात येते.
हो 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 हो.
फक्त मास्टर डिपार्टमेंटच राहते आपल्याकडे शिल्लक साहेब.
होय होय होय. आता काय काय तिथं तयारी काय काय केली आहे बाबा?
हा. काय नाही दादा, मी बाकी मंगल कार्यालय एक दोन घेतलेले आहेत त्या ठिकाणी.
हां.
म्हणजे त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था संध्याकाळी आम्हाला होते. बहुतेक मी मला वाटतं एक दोन दिवसामध्ये तुमच्या साखरपुड्याबद्दल होऊन जर असं अपेक्षित आहे. बघू आता पांडुरंग कसं करतंय.
हं, हं, हं.
आणि
म्हणजे 2 दिवसातच विषय मार्गी लागेल का?
हा, जर लागला तर 2 दिवसात लागून जाईल, नाहीतर मग बाकी मुलांना आपण थांबवणार नाही तिथं कोणाला जास्त, कारण तिथं काय एवढी आवश्यकता नाही, सगळ्यांना त्रास होईल असं कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत आपल्याला.
हां. अच्छा. नाही म्हणजे आता आपली भूमिका कशी असणार आहे?
कारण फक्त हे जे सातत्य जे आहे, फक्त हे सातत्य टिकवून पुढे नेणं गरजेचं पडलंय.
नाही, आता हा जो आपला उपोषणाचा भाग आहे तो आता आपला उपोषण हे प्राणांतिक उपोषण आहे का कसं आहे?
हा. ते आता पहिल्या दिवशी सगळे एकत्र येईपर्यंत आपण नॉर्मल उपोषण असणार आहे आणि एक एक दिवस स्टेप वाढून त्यांना की अमर उपोषण जर समजा दिवसभरामध्ये काय हालचाल नाही झाली तर अमर उपोषण, पहिल्या दुसऱ्या दिवशी जेवण बंद, नंतर पाणी बंद, असं करत जायचं पुढं.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता अन्नत्याग, पाणीत्याग, सगळं त्याग.
हा, असं करत जायचं पुढं.
अच्छा.
जर सरकारने दखल नाही घेतली तर.
नाही, सरकार दखल घेणारच नाही एवढ्या लवकर.
हा, असं आहे.
थोडंसं आपणाला जरा सरकारला वेठीस धरावं लागेल ना.
हो, आणि एक पहिली गोष्ट, सरकारला निगेटिव्ह मध्ये न जाता पॉझिटिव्ह मध्ये जाऊन मीडियाच्या माध्यमातून किती जण फोकस करता येते याच्यावरती भर देणं, कारण आपल्याला भांडवल दुसरं कुठलं नाही आहे.
हां.
दोन भांडवल आहेत फक्त आपल्याला, त्यांनी बोललेलं क्लिप आणि एक तो 5.4चा मुद्दा आणि संख्याबळ, एवढंच दुसऱ्या ह्याच्यावर.
आणि बेरोजगारांच्या हाताला रोजगार द्यावाच लागेल ना सरकारला.
हा, एवढंच, बाकीची गोष्टी आहेत.
त्यांनी बेरोजगारांना रोजगार देतो म्हणून मॅनिफेस्टोमध्ये टाकलंय ना त्यांनी.
हा हा, नाही त्यांनी सांगितलंय. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत, हे जर झालं तर मग काय विषय नाही.
हम्म. मग आता तिथे या येणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांची मंगल कार्यालयामध्ये निवास व्यवस्था,
हा, लेडीजना एकीकडं, जेंट्सला एकीकडं.
एका मंगल कार्यालयात युवती आणि एका ह्याच्यामध्ये युवक.
हा, किती येणार आहेत त्यावरती आता तिथं दोन आपण ठेवलेले आहेत.
नाही, संख्या तर मोठी येईल बाबा, आम्ही सर्वांना सांगतोय.
हा.
आता आपणाला बाबांनी घोषित केलंय तर आता आपण मागे पुढे बघायचं नाही.
किती येतील असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच 5,000च्या पुढून येतील.
ठीक आहे, मग काय अडचण नाही. मग त्यांना आपण भात आमटीच, शिरा भात आमटी किंवा भात आमटी तरी जेवण त्यांना द्यायचं प्लॅनिंग आहे पूर्ण आलेल्या प्रत्येकाला.
कारण आता दुपार संध्याकाळचं भोजन हे नुसत्या भात आमटीवर कसं त्यांचं पोट भागेल?
हम्म. नाही, शिरा भात मग दुसरं काय करणार आपण तिथं?
नाही, भाजी चपाती
शक्य नाही एवढं लोकांना शक्य तिथं सांगलीमध्ये शक्य नाही होत एवढं. कारण नदी शिरा भात आमटी एवढं देऊ शकतोय.
अच्छा.
चपाती भाजी हे सलग तिथं एवढी यंत्रणा तिथं लागणे आणि तिथं माणसं काम करायला एक माणूस तिथे प्रॉपर
पुरी पुरी द्या हो, पुरी तात्काळ देतात ना.
नाही, तिथं माणूसच नाही ना आपल्या करणारी यंत्रणा राबणारी माणसंच पोरं हातात नाहीत आपल्याकडे सध्या. एक माणूस सांगली प्रॉपर सांगलीमधून एक माणूस आपल्याला तिथं एक दोन पोरं निसता फक्त निसता हे आहे, बाकी अंगावर घेऊन बाकीचा विषय नाही काय,
अरे बापरे.
तो काही विषय नाही काय, ते तुम्ही डोक्यात घ्या बघा.
हां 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 हां.
सरकारी भूमिका ह्यांचं काम आहे ते तिथून बाबा हे काम मी करतो ते काम मी करतो असलं कुठलंच कोण नाही. सगळं
मग हे व्यवस्थापन कमिट्या हे सगळंच करायला पाहिजे होतं की बाबा.
आपण एकटंच करतोय सगळे.
नाही, एकट्यानं कसं होईल? तुम्ही आता एकदा उपोषणाला बसल्यानंतर तुम्ही तिथून
नाही, त्याच्या अगोदर आपण सगळं नियोजन करून आपण बाहेर
त्याची सगळी यंत्रणा, व्यवस्थापन, अन्न धान्य.
मुलं जे आहेत ना, मुलं जे सक्रिय मुलं होणं गरजेचं आहे तिथं.
हां. आता कसं आहे बाबा, याच्यामध्ये एक तुम्हाला थोडंसं याच्यावर विचार करा, कारण आता करूनही तुम्ही घोषणा केली आहे.
नाही, घोषणा ही जी आहे ना, आपण ह्याच्यापूर्वी पण अल्टिमेट देत असतोय साहेब.
होय.
आपण ह्याच्यापूर्वी पण अल्टिमेट देत असतोय. अल्टिमेट दिल्याशिवाय पुढे सरकार म्हणजे बातमी लागत नाही त्याची. एक पहिली गोष्ट म्हणजे दखल घेतली जात नाही अल्टिमेट शिवाय.
हो. नाही, आता अल्टिमेट दिला आणि अल्टिमेटच्या पिरियड पर्यंत आपल्याला सरकार काहीच हालचाल नाही झाली, आपल्याला आंदोलन तर करावंच लागेल ना.
आपण ते काय झालं की दोन वेळा आपण अल्टिमेट आपण दिलं, दोन चार आपण अल्टिमेट ह्या अगोदर पण प्रत्येक वेळी पत्र देताना अल्टिमेट हे द्यावंच लागतं.
हम्म. हो की, हो की. नाही, पण आता आपणाला हे आंदोलन करायचंच करावंच लागेल ना, त्यांनी जर आपली जर दखल नाही घेतली तर.
हा, मग तेच म्हणतो की अल्टिमेट हे द्यावंच लागतंय एकत्र एकत्र.
नाही, अल्टिमेट दिला, आता आपणाला हे आंदोलन करायचं आहे आणि हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी आपणाला जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जे काही लोक येणार आहेत त्यांची जरा तिथली निवासाची तर व्यवस्था झाली म्हणताय, म्हणजे तिथं पाण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था सगळंच आहे तिथे.
हा. नाही ते हो हो हो.
आणि जेवणाची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे आणि किती दिवस चालणार आहे त्याचं जरा मेंटेनन्स कसं असणार आहे त्याचं, अन्नधान्य ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत ह्या उद्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत.
नाही ते बाकीचं झालंय सगळं, त्याचा काही विषय नाही. आम्ही किराणा माल वगैरे जे आहे, तांदूळ म्हणा, भात आमटी म्हणा, ते आचारी भांडी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण नियोजन केलेलं आहे त्याचं.
किती किती लोक आचारी आता हे किती लोकांचं त्यांना गृहीत सांगितलेलं आहे?
5,000 लोकांचा स्वयंपाक होईल पूर्ण.
हा.
5,000 लोकांचा
दररोज.
दररोज.
मग त्याला ते दररोज आपणाला सगळ्या जे अन्नधान्याची वाढप व्यवस्था, त्याला लागणारे केटरर्स, हे बाकी सगळ्या गोष्टी.
हम्म. नाही, वगैरे असलं काय नाही, हाताने घ्यायचं, सेल्फ सर्व्हिस आहे, ते काय लगीन नाही कुणाचं.
अच्छा. नाही नाही, तरी पण व्यवस्थापन हे.
नाही, नाही. ते जे माणसाचं ते नियमाला कुणाला जबाबदारी सांगायला माणूस हातात नाही आपल्या साहेब.
नाही, आता हे जिल्ह्याचे कार्यकारिणी पूर्ण तुमच्या त्या
हे कधी येणार? 1 तारखेला येणार माऊली. आपण आता आपल्याकडे अगोदर
नाही, ऑनलाईन मीटिंग घेऊन ह्या सगळ्या गोष्टी तिथले व्यवस्थापनाची जरा व्यवस्थापन लावा ना.
आपल्याकडे साहेब त्यांनी करणं गरजेचं आहे. त्या सगळ्या माणसाने करणं शक्य नाही ना सध्या.
होय.
आपण आता बघा, लायसन्स परवानगी काढण्यासाठी प्रयत्न केला, बाकी गोष्टी आहेत, पण हे सगळ्यांनी उठाव करण्यामध्ये सगळ्यांनी आम्ही हे काम करतो म्हणून प्रत्येकाने म्हटलं पाहिजे ना. आता
नाही, खरंय खरंय खरंय.
हे काम तुम्ही करा, आम्ही प्रत्येकाला सांगणं शक्य नाही ना. आता मला मी सांगितलं, मी घोषणा केली, आता मला जे करणं गरजेचं आहे ते मी आता ते पाऊल उचलायला लागलोय.
आता मी तर 4 तारखेलाच तुमच्याकडे येणार आहे. 4 तारखेला मी सकाळी पोहोचणार.
मला म्हणताना मी त्रासच दिला नाही की पहिली गोष्ट म्हणजे की आपलं आता आहे आणि हे कसं
मला थोडं तुम्ही जरा विश्वासात घेऊन जर केलं असतं ना, तुम्ही मैदानावर असतात, बाकी ग्राउंडला बाकी सगळ्या यंत्रणेमध्ये आम्ही 10-5 जण घेऊन सगळं केलं असतं.
काय म्हणलं काय झाली माझी की 1 तारीख जे आपण डिप्रेशन केली ना, की लक्षातच नाही म्हणजे आपण कधी करणार किंवा काय करणार.
हं, हं.
आम्हाला ह्याच महिन्यामध्ये बागडवायची पण तिथे हो मोदी.
हं, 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 हं.
ते होळी समोर की त्यांनी काय म्हणले की तुम्ही आता नाही काय केलं तर पुढल्या महिन्यात तुमची माणसं संपून जातील. तुम्ही
शेवटी कसं आहे बाबा, आता तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला तिथून अजिबात हलता येणार नाही. तिथून फार झालं तर तुम्ही गायडन्स करू शकता, तुम्ही विकनेस येणार, तुम्ही काही करू शकणार नाही. बाकी सगळं आम्ही इतरांनी हाताळायला पाहिजे.
आता बघ,
यासाठी एक वाक्यता आणि एक
त्यामध्ये फक्त सक्रियमध्ये तुम्ही जात आहे की बाबा बाकीचा विषयच काय नाही. पण कारण आपण आता सध्याच्या एवढ्या सगळ्या गोष्टी करतो, पण ह्या चालूमध्ये जे समीकरण होणार होतं आता गरजेचं की प्रत्येकाने जबाबदारीपूर्वक वाटचाल करणं, नुसता फोनवरती ग्रुपवरती चर्चा होतात, पण कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी लोक काम करतात.
हं, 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 हं. नाही नाही, प्रत्यक्ष कामाची विभागणी आणि प्रत्यक्ष कामाची जबाबदारी जस्तेने घेतली पाहिजे. आणि 5,000 लोकांना कमी धान्य लागत नाही बाबा दररोज.
नाही, त्याचं काय जे येईल ते आता तयारी ठेवलेलीच आहे आपण, त्यात काय विषय नाही आता, त्यात काय विचार करून चालत नाही.
धान्य कमी पडणार नाही.
धान्याचा काय विषय नाही, त्याचं काय सांगलीमध्ये काय धान्य नाही, त्याचा प्रॉब्लेम येत नाही. भात तांदूळ भात आमटी करायचे बसायचं आहे, जरा वाटलं अजून परत काय वाटलं तर पुढचा विषय, कारण यंत्रणा बळ नसेल तर आपल्या हातात आपण बोलणार कोणाच्यावर.
नाही, ह्याची आधीच तयारी करायला पाहिजे ना बाबा, असं कसं.
आणि सगळ्यांनी नाही, बाकीचे कुठे अडचण नाही तिथं आता. आता एवढं आजच्या मैदानावरती आपण दिवसभर बसलो, त्यांनी आपण
हां, आता आपलं आंदोलन हे कमी अधिक 8 दिवस तरी ताणावं लागेल तर सरकार आपल्याला दखल घेईल बाबा.
बघू ना तिथं तिथली जी सिच्युएशन आहे, तिथली जी परिस्थिती आहे.
आता आपण कुणाशी बोललायत का सरकारमध्ये ते भरत शेठ वगैरे यांना?
हा, बाकीचं झालंय सगळं, बाकीच्यांना कॉन्टॅक्ट करवलं आपण, काय अडचण नाही.
म्हणजे ते
सांगलीमध्ये आहे ना, सांगलीमध्ये एक दोन नेतृत्व आहेत की डायरेक्ट ते मंत्री महोदय सगळं संपर्क मध्ये आहेत प्रॉपर सांग.
हो, म्हणजे तुम्हाला आपणाला तिथं जास्त लांबणार नाही, जेवढं लांबणार नाही तेवढं आपणाला सोयीचं होईल ना बाबा.
हो, बरोबर आहे.
त्याच्यासाठी ती पण यंत्रणा हलवावं लागेल.
हो, बघू ना आता काय जे जे होतंय त्या पद्धतीने नियोजन करून घेऊन हे करतो मी तुम्हाला तसं आणि परत उद्या संध्याकाळी परत फोन करून काय काय झालं ते सांगतो.
Yes sir, yes sir, yes yes बाबा, ओके.
Okay okay.
आम्ही आहोत सोबत, काळजी करू नका.
हो मोरे, धन्यवाद. हा.